नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आजपासून हवामानात होणार मोठे बदल. उत्तर भारतामध्ये थंडीचा कडाका वाढण्यास सुरुवात झाली असून ही थंडी आता येत्या काळात अडचणींमध्ये आणखी भर पडताना दिसेल, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. देशात सध्या राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेशसह हिमाचल आणि काश्मीर, उत्तराखंडमध्येही थंडीचा कडाका वाढत असल्यामुळं उत्तरेकडून येणाऱ्या शीतलहरींचा महाराष्ट्रावरही थेट परिणाम होताना दिसणार आहे. थंडीमुळे पुन्हा एकदा मुंबईसह महाराष्ट्र गारठलाय. राज्यातील बहुतांश भागांमध्ये किमान तापमान तेरा अंशावर पोहोचलं असून मुंबई शहरातही तापमानात घट झाली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार राज्यात शुक्रवारपर्यंत थंडीचा जोर कायम राहणार असून त्यानंतर मात्र तापमान वाढीस सुरुवात होईल. अकरा जानेवारीपासून पुन्हा तापमान वाढीस सुरुवात होणार असून मध्य महाराष्ट्र आणि किनारपट्टी क्षेत्रामध्ये हे बदल तुलनेनं अधिक वेगाने दिसून येतील. सध्या स्वच्छ सूर्यप्रकाशामुळे राज्यातील काही भागांमध्ये तापमान वाढीस सुरुवात होणार असून हा आकडा तीस ते चौतीस अंशामध्ये जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.